नमस्कार, स्वागत आहे तुमचे आमच्या चॅनेलमध्ये. आवाज महामुंबईचा, शोध बातमीचा, कौल मनाचा. चला तर मग आमचे चॅनेल शेअर करा, लाईक करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.
मीरा भाईंदरमध्ये वातावरण तापले, पोलीस आंदोलकांमध्ये झटापट. महाराष्ट्रात मराठी माणसावरच अन्याय, पोलीस कारवाईमुळे मोर्चेकरी संतापले. मराठी आणि हिंदी भाषिकांमध्ये सुरू झालेल्या वादानंतर आता मीरा भाईंदरमध्ये तणावाची स्थिती निर्माण झाली आहे. हिंदी भाषिक व्यापाऱ्यांच्या मोर्चानंतर आज मराठीच्या समन समर्थनार्थ मोर्चा काढण्यासाठी राज ठाकरे यांची मनसे आणि मराठी एकीकरण समिती आग्रही होती. मोर्चाला परवानगी मिळावी यासाठी अर्ज करण्यात आला होता. मात्र पोलिसांकडून परवानगी नाकारण्यात आली. त्यामुळे आंदोलक आणि पोलिसांमध्ये मध्यरात्रीपासून जोरदार राडा सुरू आहे. पोलिसांनी अनेक मराठी भाषिक कार्यकर्त्यांना ताब्यात घेतले आहेत. आज मराठी भाषिकांनी अमराठी व्यापाऱ्यांच्या मोर्चाला उत्तर देण्याचा निर्णय घेतला होता. मात्र पोलिसांनी या मोर्चाला परवानगी नाकारली. त्यामुळे आदल्या रात्री पोलिसांनी धरपकड मोहीम सुरू केली. या कारवाईमुळे महाराष्ट्रात मराठी भाषिकांवर अन्याय होत असल्याचा आरोप होत आहे. मीरा भाईंदरमध्ये एका मिठाई विक्रेत्याने मराठीत बोलण्यास नकार दिल्यामुळे मनसेच्या कार्यकर्त्यांनी त्याला मारहाण केली होती. या प्रकरणी काशीमीरा पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल आहे. या घटनेनंतर अमराठी व्यापाऱ्यांनी मोर्चा काढला होता. त्यांनी मराठी भाषिकांवर आरोप केले होते. या मोर्चाला उत्तर देण्यासाठी मराठी संघटनांनी आज मोर्चा काढण्याचा निर्णय घेतला. महाराष्ट्र नवनिर्माण सेना, मराठी एकीकरण समिती, शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्ष आणि इतर संघटना यामध्ये सहभागी होणार होत्या. हा मोर्चा शांतीपार्क येथील ओम शांती चौकापासून ते मीरा रोड रेल्वे स्थानकापर्यंत होणार होता. पोलिसांनी या मोर्चाला परवानगी नाकारली. अनेक कार्यकर्त्यांना प्रतिबंधनात्मक नोटीस पाठवण्यात आली. तरीही मराठी भाषिक संघटना आंदोलनावर ठाम होत्या. त्यामुळे पोलिसांनी रात्रीपासून धरपकड सुरू केली आहे. मराठी एकीकरण समितीचे अध्यक्ष गोवर्धन देशमुख म्हणाले, ही राज्य सरकारची दडपशाही आहे. महाराष्ट्रात मराठीसाठी आंदोलन करण्याची परवानगी नाकारली, फलक उतरवले आणि आता मराठी भाषिकांना नजरकैद केले. आम्ही मराठी आहोत हा गुन्हा आहे का? उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाचे दिलीप गावंड म्हणाले, आम्ही शांततेत मोर्चा काढणार होतो, परवानगी मागितली होती, ती नाकारून आंदोलकांना ताब्यात घेणे म्हणजे हे सरकार मराठी अस्मितेच्या विरोधात आहे. मनसेनं म्हटलं आहे की महाराष्ट्रामध्ये मराठी माणसाला कायदेशीर मार्गाने मोर्चा काढू न देणे ही हुकुमशाहीसारखं आहे. आवाज महामुंबईचा चॅनेलसाठी सीताराम कळंबेंसह तृप्ती भोईर, मुंबई.
हे अनेक लोक आता या आंदोलनामध्ये जुडले गेलेले आहेत. काय नेमकं या बैठकीत चर्चा झालेली आहे?
मीरा रोड भाईंदरमध्ये जी परिस्थिती आहे, ज्या पद्धतीचं पोलीस प्रशासन वागलेलं आहे, मोर्चाला परवानगी नाकारण्यात आली, गुजराती व्यापाऱ्यांना मोर्चाला परवानगी देता आम्हाला देत नाही आणि आम्हाला सांगतात घोडबंदरला मोर्चा काढा.
आता जी घटना मीरा रोडमध्ये झाली, घोडबंदरला मोर्चा, मग उद्या सांगाल कणकवलीला मोर्चा काढा. मला असं वाटतं जिथे घटना घडली तिथे जर आम्ही रूट बदलायला तयार होतो, पण तुम्ही सांगाल मीरा रोडचा मोर्चा तुम्ही घोडबंदरला काढा, तर हे धंदे आम्ही सहन करणार नाही. याचा अर्थ पोलिसांना परवानगी द्यायची नव्हती, पोलिसांना हे प्रकरण चिघळवायचं होतं का, हा आमच्या मनात संशय आहे. जर आमचा शांततेने मोर्चा निघणार होता तर मग परवानगी का नाही दिली? आणि महाराष्ट्रात जर मराठी माणसाच्या मोर्चाला परवानगी देणार नाही आणि गुजराती माणसांच्या मोर्चाला परवानगी देणार, मग सरकार गुजरातचं आहे का महाराष्ट्राचं आहे, हा आमचा प्रश्न आहे.
या परवानगीवरनच देवेंद्र फडणवीस पोलीस महासंचालकांवरती त्यांनी नाराजी व्यक्त केली असं कळतंय.
साहेबांची भेट घेतली,
तुम्ही कशा पद्धतीनं पाहताय?
आमचं म्हणणं आहे तुम्हाला हे सगळं थांबवायचं आहे, मोर्चाला परवानगी द्या, आम्ही मोर्चा काढू, शांततेने काढू, लोकशाही मार्गाने काढू. दडपशाही कराल तर मग उत्स्फूर्तपणे आज ज्या पद्धतीने महाराष्ट्र सैनिक गेलाय त्या पद्धतीने सगळेजण मीरा रोडला जातील आणि मग कायदा सुव्यवस्था बिघडले त्याला सरकार जबाबदार असेल.
तुम्ही राज ठाकरेंची भेट घेतली, त्यांनी काही आदेश दिलेत का किंवा काही सूचना केलेत का?
साहेबांची भेट घेतली, साहेबांचं मत काय दिलेत का?
मी साहेबांना सगळ्या परिस्थितीची कल्पना दिलेली आहे आणि ते परिस्थितीवर लक्ष ठेवून आहेत.
या सगळ्या संदर्भात आता आदेश दिलेत का?
त्यांनी काय आदेश दिलेत का?
महाराष्ट्र सैनिक
दिलेत का?
आदेश दिलेत का किंवा काही सूचना केलेत का?
मी साहेबांना सगळ्या परिस्थितीची कल्पना दिलेली आहे आणि ते परिस्थितीवर लक्ष ठेवून आहेत.
या सगळ्या संदर्भात आता आदेश दिलेत का?
त्यांनी काय आदेश दिलेत का?
महाराष्ट्र सैनिक उत्स्फूर्तपणे काम करतो, जिथे अन्याय दिसेल तिथे तो उत्स्फूर्तपणे जातो, कोणाची आदेशाची वाट बघत.
आता याच आंदोलनामध्ये मंत्री प्रताप सरनाईक हे सुद्धा सहभागी होतात. थोड्याच वेळात ते त्या घटनास्थळी पोहोचतात, आंदोलनामध्ये सहभागी होतात. त्यांच्या या भूमिकेबद्दल काय नेमकी प्रतिक्रिया मनसेची?
निश्चितपणे आम्ही स्वागत करतो. महाराष्ट्रातल्या मराठी माणसाने एकवटलंच पाहिजे जेव्हा अन्याय होईल तेव्हा, मग तो आमदार असेल, मंत्री असेल, नाही तर मुख्यमंत्री असेल.
त्यांनी पोलिसांवरतीच प्रश्नचिन्ह निर्माण केला की पोलिसांकडनं मराठी माणसाची गळचेपी केली जाते असं म्हटलं जातं. हे गृह खातं देवेंद्र फडणवीसांकडे.
नाही, मला असं वाटतं की एकतर गृह खात्यांनी त्यांना प्रॉपर रिपोर्ट नाही दिलाय, किंवा मग भारतीय जनता पक्षाला इथे अशांतता निर्माण करायची आहे का, बिहारचा इलेक्शन डोळ्यासमोर ठेवून अशा पद्धतीचे वाद निर्माण करायचे आहेत का, मला कल्पना नाही याची, पण असे प्रश्न निश्चितपणे लोकांच्या मनात येत आहेत.
ठीक आहे, thank you.
Okay, अच्छा.